आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीकडून आज राज्यभर विविध सामाजिक भान जपणारे तसेच रक्तदान शिबिरांचे उपक्रम राबवण्यात आले असून कर्जतमध्येही असाच एक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. भारतीय जनता पार्टी कर्जत शहर मंडळ व के जे सोमय्या ब्लड सेंटर मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आज मंगळवार बावीस जुलै रोजी दहिवली येथील माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या कार्यालयात पार पडले. या शिबिरात अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदान केले. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये भाजप कर्जत शहर मंडळाचे अध्यक्ष राजेश लाड यांचा विशेष पुढाकार होता. यावेळी माजी आमदार सुरेशभाऊ लाड, वसंत भोईर, सुनील गोगटे, दीपक बेहरे, किरण ठाकरे, तानाजी चव्हाण, शरद लाड, रमेश मुंडे, वसंत महाडिक, नितीन परमार, अतुल बडगुजर, अभिजित पटेल, शैलेश देशमुख, नितीन दगडे, अभिषेक तिवारी, वामन वाडेकर आणि दिनेश भरकले आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात महिला पदाधिकाऱ्यांनीही उत्साहाने सहभाग घेतला. यात शर्वरी कांबळे, सुषमा ढाकणे, सरस्वती चौधरी, राधा बहुतुळे, विशाखा जिनगरे, गायत्री परांजपे यांची उपस्थिती होती. राधा बहुतळे, विशाखा जिनगरे आणि गायत्री परांजपे यांची उपस्थिती होती.
आज राज्याचे लोकप्रिय आणि कर्तबगार मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा पंचावन्नावा वाढदिवस संपूर्ण राज्यभर र महारक्तदान शिबिराच्या अभिनव उपरा उपक्रमातून या ठिकाणी साजरा होतोय. आज आपल्या तालुक्यात देखील तिन्ही मंडलांमध्ये हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. आज कर्जत शहर भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर आवाहन दोन दिवसापूर्वी केलं होतं की माझ्या वाढदिवसाला कोणताही जाहिरातबाजी न करता, कोणतेही फ्लेक्स न लावता, इतर अनाठाई खर्च न करता तो खर्च आपण मुख्यमंत्री सहाय्य निधीला त्या ठिकाणी द्यावा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या अतिशय गरजू अशा व्यक्तींना त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. जवळपास राज्यातल्या अकराशे साडे अकराशे मंडलांमध्ये हे महारक्तदान शिबिर संपन्न होतंय. प्रत्येक मंडळाला किमान शंभर रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं एक चांगलं असं टार्गेट दिलं होतं. त्या दृष्टीने आमचा प्रयत्न असेल आणि निश्चित आजच्या या रक्तदान शिबिराला कर्जतकरांनी सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. मी सर्व रक्तदात्यांचं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सुद्धा रक्तदान करून खऱ्या अर्थानं आपल्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. पुन्हा एकदा सर्व उपस्थितांचं मी रक्तदात्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
आपल्या या कर्जत मतदारसंघातील सर्वच्या सर्व मंडलात आत्ता ॲट ए टाईम रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे. मी आत्ता नेरळचं शिबिर अटेंड करून आलो, नेरळ मंडळाचं, आता इथे कर्जत शहर मंडळाचं करत आहे आणि याच्यानंतर कशेळे या मंडळात जाणार आहे.
म्हणजे ग्रामीण मंडळात, तर सगळ्या ठिकाणी मी बघतोय की लोकांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद रक्तदानास मिळत आहे आणि लोकंसुद्धा रक्तदान हे श्रेष्ठदान समजून आपण एक रक्तदाता असलो तरी अनेकांचे प्राण ॲट ए टाईम वाचवतो, कारण एका रक्ताच्या बॉटलमधनं विविध घटक वेगळे केले जातात. पांढऱ्या पेशी असतील, हिमोग्लोबिन असेल किंवा विविध थॅलेसेमियाच्या पेशंटला ज्या काही कंटेंट्स लागतात ते वेगळे करून अनेकांचे प्राण एका रक्तदानाने वाचवले जातात. म्हणूनच याला रक्तदान हे श्रेष्ठदान असं मानलं जातं. आणि हे बांधिलकी जपत भारतीय जनता पार्टीनी आज इथे आमचे मंडलाध्यक्ष राजेशजी लाड यांनी आत्ताच सांगितलं की उत्स्फूर्त प्रतिसाद आणि चांगलं नियोजन त्यांनी केलं, त्यामुळे उत्स्फूर्त प्र प्रतिसाद ह्या रक्तदानाला मिळालेला आहे. असाच भारतीय जनता पार्टीच्या विविध कार्यक्रमांना आपण सर्वांनी प्रतिसाद द्यावा हे वाढदिवस आणि तसेच आमचे लाडके मुख्यमंत्री यांना आमच्या मंडळाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने उत्तम आरोग्य लाभो ही वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.